शहीद मुलाला पित्याने दिला मुखाग्नी, अनेकांचे डोळे पाणावले.
रेडी. पेश कर. फायर. Safety up. Guard. खाली कर. गार्ड. बाजू. शस्त्र. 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 कंधे शस्त्र. रेडी. पेश कर. फायर. पेश कर. फायर. पेश कर. फायर. बगल शस्त्र.
शहीद सचिन वनजे यांच्या पार्थिवावर देगलूर येथील नगर परिषदेतील पटांगणात पोलीस दल व भारतीय सैन्य दलाच्या तुकडीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून तसेच अंतिम बिगुल वाजवून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. देगलूर तालुक्यातील मूळचे तमलूर येथील रहिवासी असलेले व हल्ली देगलूर शहरातील महात्मा फुले नगर येथे वास्तव्यास असलेले वीर जवान सचिन यादवराव वनजे हे 2016 मध्ये भारतीय सैन्य दलात 6 महार रेजिमेंट, रामबाण, श्रीनगर येथे रुजू झाले. 6 मे 2025 रोजी दुपारी शहीद सचिन वनजे यासह अन्य पाच जवान पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तंगधार येथून एका व्हॅनमध्ये बसून कर्तव्यावर जात असताना गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटले व जवानांसह व्हॅन 800 मीटर खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत दोन जवान शहीद झाले, त्यात सचिन वनजे हे सुद्धा होते. 4 दिवसानंतर दिनांक 9 मे 2025 रोजी जवान सचिन वनजे यांचे पार्थिव देगलूर येथे आणण्यात आले. त्यावेळी लष्कराच्या वाहनातून अंत्ययात्रेला सुरुवात करण्यात आली. जागोजागी रस्ते रस्त्यावर आदरांजलीचे फ्लेक्स लावलेले दिसून आले. देगलूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी चौक या मार्गे अमर रहे, अमर रहे, वीर जवान सचिन वनजे अमर रहे, वंदे मातरम, भारत माता की जय, वीर जवान सचिन वनजे अमर रहेच्या घोषणा देत ही अंत्ययात्रा अंत्यविधीच्या ठिकाणी पोहोचली. तसेच 97 RTBDE 36 Maratha medium regiment तसेच नांदेड पोलीस दलाच्या वतीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून जवानास मानवंदना दिली. यावेळी पिता यादव, पत्नी माधुरी, आई कलावती, भाऊ दयानंद, नितीन यांनी पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतले. वीर जवान सचिन वनजे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद मुलास पित्यानेच मुखाग्नी दिल्याने अनेकांचे नयन भरून आले. यावेळी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, उपविभागीय अधिकारी गोपाळ स्वामी, देगलूरचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, खासदार रवींद्र चव्हाण, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, बालाजी पाटील खतगावकर, आमदार जितेश अंतापूरकर, आजी माजी सैनिक, तमलूर येथील सरपंच, पत्रकार आदींनी वीर जवानाच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली.
यावेळी देगलूर शहरातील व परिसरातील हजारोंच्या जनसमुदायाने साश्रू नयनाने शहीद जवान सचिन वनजे यांना अखेरचा निरोप दिला. गोळी झेलील छातीवरती, तुला न पर्वा त्या संसाराची अन चिमुकल्या त्या बाळाची. तू देशाचा अभिमान, तू राष्ट्राचा अभिमान, वीर जवान तुझे सलाम, वीर जवान तुझे सलाम. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.